बाय, असे काही कॉटेजेस आहेत, छोटे छोटे टेंट आहेत आमच्यासारखा. हे बघा बाय, लास्टपर्यंत तसंच आहे. तर हे कॉटेज होतं बाय, असं कॉटेजेस आहेत बाई. भेटले त्याला महत्व आहे रात्री. <clears throat> आणि सीन असा आहे की हे पण नाही, म्हणजे बेसिन वगैरे नाहीत, वॉशरूम पण एवढे काय चांगले नाहीत, ब्रश करायचे वांदे. अजून एक मोठी गोष्ट आहे, ती तुम्हाला सांगेल नंतर, पहिला तिकडे जाऊन येऊ. बाई, सकाळी 6:20 ही हालत आहे. विचार केलेला की लवकर उठून जाऊ, पटापट आंघोळ वगैरे, डुबकी वगैरे मारू, पण ही हालत आहे 6 वाजताची. पब्लिक बघू शकता तुम्ही. चाय पिऊन घेते.
जय, थोडा डाल दी तेरे पे गरम गरम.
<laughs> आता आलो, ब्रिज खाली उभे आहेत. तर विषय असा आहे की काल म्हणजे बाईकवर गेलो, त्याने 250 घेतले. मग नंतर वेगळा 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 सीन आहे. तर आता बाईकवाला भेटला आहे, जो डायरेक्ट सोडणार आहे आम्हाला. 400 रुपये बोलला आहे, डायरेक्ट संगमच्या बाहेर सोडेल, म्हणजे थोडा लांब. तर बघू कसं काय आहे, थांबलोय त्याच्यासाठी आम्ही. बाई, सगळ्या गाड्या सोडायला घेतल्यात आतमध्ये, पण आमची किलोमीटर 20 बाहेर आहे. आमची गाडी 20 किलोमीटर बाहेर आहे. बाईकवर चाललोय आता. गर्दी बघा बाय, गर्दी बघा बाय. 6:30 वाजता ही हालत आहे सकाळी. विचार करा दिवसा काय असते. ब्रश वगैरे बघा कसे करतायत लोक. भाई, बोललेले घाटपर्यंत सोडतील, पैसे पण जास्त घेतलेले आणि भाई 600 मीटर लांब सोडून गेला. चल ठीक आहे.
अर्धा किलोमीटर.
अर्धा किलोमीटर भाई टाकून गेले आम्हाला. इथे असंच आहे, फसवणूक आहे भाई, थोडं शातीर राहा.
5-10 बार फंस गया मैं तो भी.
गाड़ी का चाबी किधर है?
शपथ, सकाळची गर्दी डबल टिबल आहे. बाय, गर्दी बघा गर्दी.
फॉरेनर लोग का फोटो करा है. एक्साइटेड हो गया. ये देखिए ब्रिज. त्रिवेणी संगम इधर है.
भाई, त्रिवेणी संगमला, हाँ, ये देख, अपने को इधर जाने का है, त्रिवेणी संगम.
कुंभ मेला.
मेन तो आहे ना यार.
ये ब्रिज किधर है?
त्रिवेणी संगम नहीं यार, यही.
चला भाई, आता इथून बोट बोट भेटणार आहे. गर्दी मजबूत आहे. सकाळी पण 7 वाजले. भाई, तिकडून आलेलो, आता इकडे चाललोय. बोट आहे इकडे एकाच किलोमीटर पुढे, मग तिथून त्या साईडला जाऊ.
वो तंबू वंबू मात्र.
नाही नाही, इकडे अख्खा खेळ त्या साईडला आहे, इथे काहीच नाही.
मम्मी.
चला भाई, बोट जवळ पोहोचलोय, खूप लांब होतं.
बोल रहे ही नहीं, बोल रहे.
भाई, 1800 रुपये एक जणाचे बोललाय, आंघोळ करून आणेल.
Without safety.
उधर नाही देगा, कुछ तो देगा. हा, इथे लुटालुटी चालली आमची, काय बोलायचं. त्रिवेणी संगमला आंघोळ करून आणतील, 1800 पर पर्सन. चला बाय, निघालो आम्ही. खूप खूप म्हणजे खूप अर्ध्या तासाच्या नंतर. आणि बाई, खूप गर्दी आहे.
ये ऊपर ही रखे.
चला बाय, लाईफ जॅकेट भेटलंय.
मैं रुको, मैं भी खड़ा हो जाता.
यार, तुला उतरवायचंय, उतरायचं नाही यार मधल्या पाण्यात.
अरे, ये बोल रहे कि इनको मिला.
हो.
अरे, तेरा जैकेट पहन ले.
हमारा ओनर लिया था एक बोट का 3500. जो बोट चला रहा है वो सब लेबर है, इसको नहीं मिलेगा. तो लेना टैंकर मिलेगा. पर कैसे लेगा? तेरा झगड़ा हो गया आगे देखो.
दूसरी कंपनी तो है ना?
कंपनी.
दूसरे और कंपनी तो है ना?
बघा भाई, हे काल होतो तिकडला आहे आणि त्या साईडचा आहे हे बघा. आणि हे मध्ये आलोय आम्ही बोटीतून.
दोनों पर खड़े हो जाओ, खड़े हो जाओ.
चला मित्रांनो, मारली उडी. आता निहार आणि भाग्यजीतला पाठवतो. चलो.
ब्रेक लेना इसका आपके अंदर
ते लोक थांबलेत बोटीमध्ये पैसे आणि सगळं बॅगा बिगा राखायला. मग इथून जाऊ त्रिवेणी संगम.
जाके चेंज करते क्या?
किती खूप साऱ्या बोटी आहेत बघा. बेकार गर्दी आहे. आमचे 2000 रुपये घेतले, 2000 1800. बघू, अजून पैसे दिले नाहीत पर पर्सन. हे बघा, इथेच आहे, जवळच आहे. तिथून इथे आणायचे 1800, 2000. तर बाय, विषय असा आहे की इथे डुबकी वगैरे मारले, पण काल रूम बिम घेतलेले रात्री.
हाँ.
रूम वगैरे घेतलेले,
ऑइल भी लगा.
पण म्हणजे काय प्रॉपर नव्हते, आंघोळ वगैरे नाही झाले नीट, ब्रश पण नाही केला. म्हणजे इथे याल तर गर्दी खूप आहे भाई, खूप सारे ऍडजस्टमेंट करायला लागतील, खूप सारे ऍडजस्टमेंट.
ये उसको बोला ना अपने अपने बाय. बाय.
चला बाई, सगळं झालेलं आहे डुबकी वगैरे. आता थोड्या वेळात निघू. सगळे कपडे वगैरे सुकत लावलेत. आणि तेच नेस
अभी काय लाईट जॅकेट आहे.
बोटी येत चाललेत बाई, पाहुणे येत चाललेत.
कपडे सुखाने लगा.
आमची बोट निघाली इकडून.
हा, तेच कॉलच येत नाही, व्हिडिओ कॉल काय माहिती का? हॅलो, नाही होत कॉल, व्हिडिओ कॉल या फोनवर पण नाही होत. हा, होय, झाली आता बोट मध्ये.
वा, येत ना रे.
बाई पब्लिक इथे आंघोळ करते, काय तिथे करतायत. हे बघा, तिथे पण आपण इथे केले, बोटीतून जाऊन इथे केले. पब्लिक बघा भाई. भाई, किती पब्लिक आहे, काय बोलायचं. हे बघा, समोर पण किती बोट आहे. चला भाई, 10:30 वाजले आणि आलो.
वो हात तोडा.
नहीं नहीं, गले में मत डालो, सिर्फ एक सारो.
भाई, शिवजी है क्या? अपन लोग गले में डाल रहे हो?
चल आगे.
भाई, बेच रहे हो क्या? कितने के? तो यहाँ पे आमदार साहब टीका लगा रहे हैं.
अरे, बाल तो ऊपर ले ले यार.
फोन देना मुझे तेरा.
बंद है.
दोनों.
हाँ, वन प्लस है. रेंज रोवर ही नहीं है.
अरे, रेंज का क्या करना है? कैमरा.
छोले चावल घेतले असंच टेस्ट करायला. एक नंबर आहे.
एक लस्सी घेऊन.
एक लस्सी 70 रुपये लस्सी घे.
पी.
P B. आम्ही रॉंग साईडच जाणार आता. अख्खा खाल्लं, फोन स्विच ऑफ केलेला आहे. आता आजच्या फोनमधून शूट घेतोय. आता चाललोय बाई आम्ही. कसं कसं आम्हाला ॲक्च्युली माहितीच नव्हतं गाडी कुठे ठेवले, पण आता समजलं आम्ही चोपला जातोय. हे बघा भाई, चोपला. इथून भाई वेगळ्या रस्त्याने येतोय आता. तर आहे 10-15 किलोमीटर आहे इथून. पण बघू कसं काय पोचतो की नाही, कसं काय. फोन सगळे ते स्विच ऑफ आहेत. आजच्या एकट्याचा 5% आहे त्याला. 5 आहे ना? 5% आहे. बघा भाई, असं काय थांबवतात.
1:37 आणि आलोय गाडीमध्ये. चेंज वगैरे केलं, सगळ्या बॅगा वगैरे टाकला. आता निघतोय घरी जायला. बघूया किती. अरे घे रे कर. किती किलोमीटर आहे? 1395 आणि 22 तास 9 मिनिटं. चला, निघतोय आता आम्ही.
देखते वो कुरकुरे.
चला बा, आता लेस लेस खातोय.
कुरकुरे देना.
अरे ये तुरतुरे मेरा, हम दोनों खाएंगे रे.
गेले कुरकुरे अबे.
ये कुरकुरे ते कौन सा ब्रांड है?
साले डुप्लीकेट माल लेके आए हो.
कौन सा ओरिजिनल है?
वो देख, तुलतुले.
वो तुरतुरे वाला अलग है.
बाय, 4:30 वाजले आणि आता चाय प्यायला थांबलो इथे.
ए जय,
को वो वाट लग गया ना पैर का, चल चल के
कट लग गया, कट.
कट लग गया.
हाँ, चेंज करना पड़ेगा अभी पैर मेरे को.
पैर नया ले लेते अभी जाते जाते.
पैर पैर लेना पड़ेगा.
ते चाय पितो मस्त आणि निघतो.
ये नया पैर किधर मिलता है जय?
200 नया पैर नाइकी में मिलता है भाव.
वो पैच लगा दूं?
पैच मार दे, टायर पंक्चर का, पंक्चर का पैच मार दे पैर पे. आणि आपले बाबा बाबा पण उठले. आ जाओ बॉस, पिला दूंगा.
अजी चहा नको का तुला? हा घे ना मग.
ए मस्त है चाय,
नाही, आता निघायला ट्रॅफिक नाही, यायला खूप ट्रॅफिक होती ना, आता भरपूर ट्रॅफिक नाही.
लेना ले. गरम नहीं है रे,
बोल रहा हूँ, मतलब नहीं है,
मग आता थोडा पुढे पण आलो.
जान देना, भूख लगे. ये क्या है?
हाँ.
आता घरी. नाही ना, तिथे जाम ट्रॅफिक दाखवतो.
काय डिझेल भरायला थांबलोय आम्ही आता.
प्राइस किती काय डिझेल?
काय कितीचं काय
राम राम भाई.
पकड़ने का इसको पकड़.
पकडू? अच्छा,
पूरा कहीं भी चला जाएगा, कोई चक्कर नहीं है उसमें.
चला भाई, झेंडे लावले पण आणि घेतले पण, निहारणी पण घेतलेत भाई. बघा, 2-3 मिनी पण घेतलेत.
हे कसं अर्थात एडिट में.
तिथे पण लावला एक आणि बाहेर पण लावलाय. प्रतीक टाईट करतोय बघा. चला बाई, गाडी घेतली आता मी. 15 तास आणि 1000 आणि 12 किलोमीटर.
माइंड पे होता है. चलो.
भाई, 14 तास, 962 किलोमीटर्स.
हे पण 22 दाखवत होतं, डायरेक्ट 14 आले.
22 तास. मग आपण मग आपण रपारप चालवतोय ना, फटाफट रस्ता कापतोय ना आपण.
दाखवत होतं. आपण
चला बाई, 10 वाजणार आहेत आणि विचार केला जेवण घेतो, तर या हॉटेलमध्ये थांबलोय जेवायला.
और कोई ना कोई भाई पड़ता था, उठा के खा लेता था, फिर वो देखता था.
क्या है? व्हेज कोल्हापुरी, सॉरी, दाल फ्राय, दाल तडका.
दाल तडका.
चला बाय, बसलोय जेवायला, फटाफट जेवतो. चला बाय, जेवलो आणि निघालो आता. 12 तास, 8:39 रात्री खेचतोय. सगळे झोपल्यात. फटाफट पोचायचं तर रात्री खेचायला लागेल. समृद्धी महामार्ग. ए. भाई, चाय घे प्यायला थांबलोय आता. चार घेतले. अरे, आपण पाच जण आहोत ना? 6:42.
व्हिडिओ मध्ये सांग ना तू काय केलं आता.
<laughs> नाही नाही, ते नसतं सांगायचं. आणि इंडियन ऑइल पेट्रोल पंपवर थांबलोय. बाई, बेकार थंडी, एकदम बेकार. चहा वगैरे पितो मस्त, परत काय खातो वगैरे, आराम. चल बाई, ब्रश वगैरे करून घेतलाय, आता नाश्ता करतोय. काय झालं रे तुला? थंडी.
पाहिले गोभी खरीद लो और ऐसा मैं तेरे को नहीं बोलेंगे जाएगा, ऐसा डेंजर दिखता है ना, ऐसा गुंडा वुंडा.
मी गुंडा दिसतो?
थोड़ा सा, जास्त.
जास्त नाही ना? टेस्ट करा, चांगलं असलं तर मागू अजून.
मागू का?
मागव.
किती?
और दो. Burger king.
Patil देख लेता ना, गायब कर देता.
बोलने वाला था मैं.
देख ना कितना ऊंचा है मात्र पाटील.
बाय, गुड मॉर्निंग. मस्त 9 वाजलेत आणि एक नंबर मस्त आहे नजारा. आणि बाई आता मी चालवतोय थोडी, बाकी चालवत होता. गाड्या की घाण झाल्या. कसारा घाट भाई, कसारा घाट, मुंबई आग्रा रोड, 93 किलोमीटर. बालकुमपाडा नंबर 3चं टाकलंय लोकेशन. चल बाय बाय बाय. चालला राजस्थानला, फ्लाईटने आलेला, फ्लाईटने चालला. आम्ही निघतो आता मोरवा. गाडीची हालत बघा. चला बाय, आचू चाललाय. पाणी पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा आचूला. पाणी आणलं आचूने. चल चल रे, बाय. चला, आता निघतोय घरी आम्ही. सगळ्यांना सोडला आता मी आणि प्रतीक मोरवा डायरेक्ट. चला भाई, पोचलो गावात.